केंद्रीय मंत्री Narayan Rane यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावर केला हल्ला. बाळासाहेब गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे रुद्राक्ष फेकून दिले असा आरोप त्यांनी केला. मला मातोश्रीवरील सगळ्या गोष्टी माहिती आहे. बाळासाहेबांनी माझ्याकडून शब्द घेतला आहे म्हणून मी शांत आहे असे राणे म्हणाले. मी कुठल्याच ठाकरेबद्दल वाईट काही करणार नाही असे बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते म्हणून मी शांत आहे असा सूचक इशारा Narayan Rane यांनी दिला. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीच्या इंडिया आघाडीच्या सभेमध्ये भाषण केले होते. या भाषणाचा समाचार घेण्यासाठी Narayan Rane यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली. भाजपाला तडीपार करणार असे भाषण केले. आमची राज्यात आणि देशात सत्ता आहे. ज्यांनी कोरोना काळामध्ये पैसा खाल्ला त्यांना आम्ही तडीपार करू असे राणे म्हणाले. उद्धव ठाकरे यांची मानसिकता बिघडली आहे. तुझी लायकी काय आहे अशा एकेरी भाषेत राणे यांनी उद्धव यांच्या टीकेला उद्धव ठाकरे नेमकं काय उत्तर देतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच.
Narayan Rane केला.
तोपर्यंत अशा राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.